मित्रांनो नमस्कार. ह्या फोटोमधील जे शेळी आणि बोकड दिसत आहेत हे विक्रीसाठी आहेत. हे फोटो पाहत आहात, पुढे व्हिडिओ आहे, व्हिडिओ पूर्णपणे पहा आणि व्हिडिओच्या शेवटी ॲड्रेस दिलेला आहे, त्या नंबरवरती कॉल करू शकता आणि किंमत जाणून घेऊ शकता आणि भेटही देऊ शकता. नमस्कार, व्हिडिओ पूर्ण पहा.
फिरव त्याला मस्त. हो ग, पाटऱ्यात ठेव. उभार दिसतं बरं. इकडं कर, इकडं असं होऊ नाही, इकडं असं जरा असं. हां हं, बस. हां हां, धर त्याला, धर. पाटऱ्यात ठेव, फोटो काढतो. हं, फिरव त्याला अंदर. दात दिसत का बघ त्याला, दात बघ, दात दोन दात लावले ना.
दोन दात लावले.
हं. सोड जात. कानला बंद राहायचं, दाटला बंद राहायचं. हां, दादा बरं बघ बरं.
हे बी दोन दातीचे.
दोन दातीचं ना. फिरव त्याला गोल गोल गोल. जर घे तिकडं मगासारखं असं तिरको बार ऊन इकडं येते, फोटो काढू. हो बरं की खांद्यात ठेव की हां, घे वळवून घे, परत घे वळवून, घे वळवून परत तिकडं ऊन. जा पलीकडच्या बाजूला. हं, बस. हां, तर इकडं तोंड करतो इकडं. हां हां, जाऊ दे. आण तिला उचल ना, आण. हां हां हां, हे तुझं पिल्लं आहे ना. हां, पिऊ दे, पिऊ दे. गड्ड्यात धर, फक्त गड्ड्यात धर.
दुसरं झालं बरी.
सोड बघा, कान कान दाखव. हां, असं करून दाखव कान. थांबा, फोटो काढत असं. दात दाखव जरा.
दोन दातीचे आहे.
दोन दात. धर कान धर, कान धर असं. दात दाखव जरा.
दोन दातीचे.
घे तिकडं आता उन्हात घे. तिथंच पिल्लं ना, घे ना तिकडं पलीकडे घे. सोडा त्याला. ही पाट आहे ना.
इकडं होते, ऊन पडते अंगावर. हां, इकडं बघ, फोटो काढतो. जाऊ दे, ते आणा ते लास्ट. चला. सोडा आता. हं, पलीकडे शेळीची आता. ही पाट आहे ना, ते तांबडं बोकड होतं फक्त.
तांबडा तांबड.
हं, वर धर शेळीचं तोंड वर करून धर. घे फोटो, घे फोटो घे. हं, बस सोड. हं, हं. हां, तसं धर. हां, अनुडेल धर. हं, थांब, फोटो काढतो असंच. हं, हां, तसं तर. हां, इकडे बघ. हं, राहू दे.